श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी पूजा अर्चा या नवीन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आता आजपासून आपण घरातील देवपूजा कशी करायची याबद्दल आपण आता अभ्यास सुरू करूया. आपल्या घरातील देवपूजेमध्ये नियमित पूजा तर असतेच, पण याबरोबर विविध समारंभाच्या दिवशी, उदाहरणार्थ गणेश पूजन आहे, ज्येष्ठा गौरी पूजन आहे, नवरात्राचं देवी पूजन आहे, दत्तजयंती दत्तपूजन आहे, महाशिवरात्रीला शंकराचं पूजन आहे. या पूजा करताना षोडशोपचार करायची, पंचोपचार करायची, दशोपचार करायची, कोणत्या प्रकारे उपचार, कोणत्या उपचाराने तुम्ही पूजा करायची हे आपण तुमचं तुम्ही ठरवू शकता. पण त्या प्र आपण पूजन करताना सोळा उपचारांनीच पूजन आपण शिकणार आहोत. तर त्याप्रमाणे आपण आता सुरुवात करूया. कोणत्याही पूजनाची सुरुवात ही तिलक धारण करून होते, कारण शास्त्रवचनानुसार तिलक धारण केल्याशिवाय कोणतेही कर्म हे फळ देत नाही. म्हणून सर्वप्रथम आपण तिलक धारण करणे. तिलक धारण म्हणजे काय, तर साधा सोपा अर्थ स्वतःला गंध लावणे. तर गंध का लावायचा इथं, तर आपण म्हणतो की आपले शरीर हे ईश्वराचे मंदिर आहे. आपल्या शरीरामध्ये ईश्वर वास करतो आणि अशी शास्त्रकारांची श्रद्धा आहे, सर्वांची श्रद्धा आहे की आपल्या ज्या भ्रुकुटी मध्याच्या इथं परमेश्वर वास करतो. याच उद्देशाने आपण इथं गंध लावतो, म्हणजे तिलक धारण करतो. आता काही वेळेला आपल्याला पूजा करायला सुद्धा वेळ मिळत नाही या धावपळीच्या जगामध्ये, तरी त्या प्रत्येक मनुष्याने रोज घरातून बाहेर निघताना नुसतं तिलक धारण करून जरी तुम्ही घराच्या बाहेर गेले तरी सुद्धा काय होईल, तुमच्या घरातली देवपूजा केल्यासारखंच आहे. आपल्या शरीरामध्ये असलेल्या ईश्वराचीच पूजा करण्यासारखं आहे. आता हे तिलक धारण कसं करतात, तर ह्या तिलक धारणामध्ये ह्याचा या मधल्या बोटाचा संबंध ह्या हृदयस्थानाशी असल्यामुळे आपल्या स्वतःला गंध लावताना ह्या मध्यमाने आपल्याला स्वतःला गंध लावावा. मग या गंध लावण्यासाठी कोणी चंदन वापरेल, गोपीचंदन वापरेल, कुंकू वापरेल किंवा भस्म वापरेल किंवा बुक्का वापरेल. ज्याच्या त्याच्या परंपरेनुसार जो जो जसा पाहिजे त्याप्रमाणे तो गंधासाठी तिलक धारणासाठी जे काही पाहिजे ते वापरू शकतो. तिलक धारण करताना कोणता मंत्र आहे, तर चंदनस्य महत्पुण्यम पवित्रम पापनाशनम आपदाम हरते नित्यम लक्ष्मीस्तिष्ठति सर्वदा. या मंत्रामध्येच तुम्हाला या चंद तिलक धारणाचं महत्त्व तुम्हाला समजून येईल. चंदनस्य महत्पुण्यम पवित्रम पापनाशनम, जे घरामध्ये आपण चंदनाचा ज्या वेळेला आपण कपाळावरती चंदनाचा तिलक लावतो त्यावेळेला पवित्र तर आहेच, पण तुमच्या कायेमध्ये, वाचेमध्ये, मनामध्ये जे काही पाप असतील त्या पापांचा नाश होतो. आपदाम हरते नित्यम, आपदा म्हणजे सर्व प्रकारची संकटे, आपत्कालीन येणारी संकटे, त्याला म्हणतात आपदा आपण म्हणतो, त्या आपत्कालीन येणारी संकटांचा नाश होतो. लक्ष्मी तिष्ठते सर्वदा, तुमच्याजवळ लक्ष्मी म्हणजे नुसतं धन नाही तर तुमच्या कार्यसमृद्धी होते, धनसमृद्धी होते, धान्य समृद्धी होते. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या कार्याची सुद्धा समृद्धी होते. म्हणून हा मंत्र म्हणून गंध लावल्यावरती प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. दुसरा एक फायदा असा आहे की आपल्या मनाची एकाग्रता वाढते. मनामध्ये जे काही निराशेचे भाव असतात त्या निराशेचे भाव सुद्धा संपूर्णपणे जातात. आणि ज्या जो ज्या ठिकाणी गंध लावणारा मनुष्य तुम्हाला दिसेल त्या मनुष्याविषयी आदराची भावना निर्माण होते. अशा प्रकारे तिलक धारण केल्याशिवाय आपण पूजेला आरंभ करत नाही. तर सर्वात प्रथम आपण तिलक धारण करावे. त्यानंतर आपण पूजनासाठी आचमन, प्राणायाम, त्यानंतर सर्वोपचाराने कशी पूजा करायची याची सविस्तर माहिती घेणारच आहोत. आज आपण इथं थांबतोय आणि ही सर्व पूजा, आजचा सर्व भाग मी कृष्णाच्या चरणी अर्पण करतो. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली हे जरूर कळवा. त्याचप्रमाणे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी जाईल याप्रमाणे तुम्ही प्रयत्न करा. या चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.